नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, खूप दिवस झाले, खूप दिवस म्हणण्यापेक्षा एक महिना व्हायला आला, आपले ब्लॉग काय आपल्या चॅनलवरती आले नव्हते. तर आज छान असं तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटणार आहे केवणीच्या जत्रेचा. तर केवणी गावामध्ये आज जत्रा आहे आणि या वर्षी 2024 या वर्षीच्या जत्रा सगळ्या मिस झालेल्या आहेत. सगळ्या म्हणजे आमच्या कोपरगावची पण जत्रा. आमच्या कोपरगावची जत्रा 12 मेला होती आणि त्याच दिवशी माझ्या भावाचं लग्न होतं. तर मग मला आमच्या कोपरगावची जत्रासुद्धा एन्जॉय करायला भेटली नाही. तर चिन्मय मला सांगतोय, "मम्मी चल ना, केवणीला तरी जाऊन येऊयात ना जत्रेला", कारण की या वर्षी कोणत्याच गावची जत्रा पाहायला भेटली नाही आणि जायलासुद्धा भेटली नाही. आणि जत्रेची जी मज्जा असते ती काय अनुभवायला भेटली नाही. तर त्याच्यासाठीच आता निघालो आहे मस्त जत्रेमध्ये जायला केवणीच्या. तर आता रात्रीचे काहीतरी 9:15 झालेले आहेत. तर चला मस्त केवणी दिव्याची जत्रा, केवणी दिव्याची नाही, केवणी गावाची जत्रा आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि मस्त फुल एन्जॉय, धमाल, मस्ती सगळं काय होणार आहे. आणि चिन्मय एकदम असं वाटतं का कुठेतरी लग्नालाच चालले, असे ड्रेसिंग मारले त्याने. आता चिन्मयाने जे कपडे घातले आहेत ते तुम्हाला अजून पुढे ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. कशासाठी घेतलेले होते ते कुर्ती, कारण की माझ्या भावाची हळदी होती ना, तेव्हा मोनिशने घेतलेली. आज मोनिशचे कपडे त्याने वेअर केले. सो चला, ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मग हा पोऱ्या ना दर टायमाला हसवते मला व्हिडिओ बनवायला घेतल्यावर. तो बघा एक तिकडच्या बघते. लकू शेठ हाय, लकू हाय, ए लकू पोरी माझी हाय, सोनू, सोनू हाय कर, हाय. ए बाबा, सोनूच्या बॅटरी माहिती चमकतात एकदम. आणि माझ्या भावाचा हळदीचं, तांदूळ, लग्न हे 2-3 दिवसाचे छान छान मस्त व्हिडिओ बनवल्यात, ते पण तुम्हाला आता याच्या पुढे पाहायला भेटतील. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून तुमच्या ताईचे तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू. चल, जत्रेला चालले का हळदीला चालले? नरमच खायला चांगलं लागतात ना हे? कच्चे नाही. हा, पक्का हुआ डाल दो. कच्चा तो बिलकुल नाही. नरमच भैया डालो.
हो गया क्या?
80 रुपये पाव. छोटा 150 का अर्धा किलो.
जे. अर्धा किलो काही झालं नाही. भैयाच्या काट्यांनी गडबड नाही ना?
अजून
लागतं तरी जाम भारी गोड. मिठाई रे.
बिया फेकून टाक.
उकडून खाईल सकाळी.
80 रुपये दिले तर.
चला, आता केवडीच्या जत्रेमध्ये हळूहळू हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. माणसाचं पाठच येते कौशल. मिठाई घेते का? मिठाई घेते का? चल मग जे. कंची घेते यांच्या? नको ही, पक्की गोड लागते. ही घेऊ ही. ते घेऊ. भैया, खाजा कैसा है? 60 रुपये पाव. भैया, कुछ तो कम करो. खाजा पण घ्याव जरा, खाऊन बघ कसं लागते. टेस्टूळ आहे. आम्ही ना आधी टेस्ट करून बघतो आणि मगच घेतो. काय थोडंसं खराब बिराब असलं मग. 2 दिवसापासून जत्रा चालू आहे यांची. चला, आता जाम गर्दी झाली केवडीच्या जत्रान. वाट काढीत काढीत जाऊ चला आपण. पोरा बिचारी कवी मस्ती करतात बघा त्याच्यात, मज्जा करतात. तुला जे रे चष्मा का? मग तुला का ब्रँडेड पाहिजे असा? लोकल नाही जे. वाटली बघ चिन्मय, खोलून बघ. हे बघा मंडळी, जत्रेमधली खासियत म्हणजे सुकवलेली बोरा, फेवरेट सगळ्यांची.
हा? कारवारची जत्रा पाहिजे.
हा, असू दे, असू दे. केवडीचे अंकल आहेत ते, केवडी दिली केवडी.
उन्हाळा संपला आता, उन्हाळा संपला.
हे बघा, आता दादाने घेतले मस्त बनवायला मॉजिटो आणि काय दुसरं काय बोलला तू? ब्लूबेरी. तिकडे शोरमाचा वास सुटल्यावर कसं वाटतं जाऊन शोरमा खावा जिन्मे. तुमचं आहे का तो पण? मस्त मस्त. चला, आपला मराठी माणूस व्यवसायामध्ये उतरला आता. मस्त.
हा? बोला म्हणू नंतरला अंतर आहे.
कला आलं तुला कॅमेरा माझा. तिकडे पोरा बघ, उड्या मारतात पोरा. पोरांचीच मजा करी जत्रेत. कसं लागतंय? टेस्टी आहे का? हा. पोरा कागदा भरून टाकता. माझ्या काही जास्त झालं तुला. चल ना. माझ्या बाबा बाबा ना तुझं. पप्पा बोलूया तुला. मम्मीच्या जवळ द्यायचा मम्मीच्या. आय मारू तुला? तुला मारू का? सांग, मारू का तुला? मारू का तुला? मारू मारू? नाही गे, नाही गे.